नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. शिस्ते गावातून जाकमाता मंदिरात जाणारा रस्ता झालाय चिखलमय, रस्ता दुरुस्तीच्या अपेक्षेत आहे. याचाच आढावा घेतलाय बोर्ली पंचायतन येथील आमच्या प्रतिनिधींनी. श्रीवर्धन तालुक्यातील शिस्ते गावातून कड्यावरच्या आई जाकमाता मंदिरात जाणारा जवळजवळ 200 मीटरचा रस्ता चिखलमय झालाय. या चिखलमय रस्त्याचा भक्तगणांना त्रास होतोय. सध्या शिस्ते ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमणूक आहे, तरी या रस्त्या दुरुस्तीकडे प्रशासकांनी लक्ष वेधावे अशी मागणी आता भक्तगण करतायत. सध्या शिस्ते ग्रामपंचायतीवर प्रशासक आहे. जाकमातेच्या कड्यावरील मंदिरात जाताना रस्त्यालगत स्वामी समर्थांचा मठ सुद्धा आहे. त्या रस्त्यावर खडी आणि रेजगा टाकून चिखलाला मुक्ती दिल्यास भक्तगणांचा मार्ग सुखकर होईल, तरी प्रशासकांनी लक्ष वेधावे ही अपेक्षा.